अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्राचा रोज एक अध्याय वाचल्याने किंवा रोज एक अध्याय वाचताना नियम का बरं नाही? खूप जणांनी मला प्रश्न केले की 7 दिवसाचं गुरुचरित्र वाचताना खूप नियम आहे, मग रोज एक अध्याय वाचण्याने गुरुचरित्राचे कोणते नियम का बरं नाहीये? आणि एक सेवेकरी दादा आहे, आजोबाच म्हणू शकतो आपण त्यांना, ते खूप वर्षापासून गुरुचरित्र पारायणाचा रोज एक अध्याय वाचताय. त्यांच्याशी पण मी काही चर्चा केली, त्यांच्यातून काही गोष्टी, अनुभव त्यांनी काही मला सांगितल्या, ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. गुरुचरित्र हा परम पावन ग्रंथ आहे, कर्मकांड, भक्ती मार्ग. आणि गुरुचरित्रामध्ये काय वर्णन आहे? अनुभव सिद्धी ग्रंथ आहे हा. याच्यामध्ये गुरुभक्ती, कर्मभक्ती, कर्मावर आधारित आणि गुरु आपल्याला संकटातून वाचवत असतात आणि जगण्याची इच्छा देत असतात. आपण सेवा करतो, मग अशा पद्धतीने आपण गुरुचरित्रामध्ये अनुभव सिद्ध आहे सगळे. मग रोज एक अध्याय वाचल्याने त्याचे काही नियम आहे का, याच्या सगळ्या गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे. एका दिवशी जर अध्याय वाचला तर त्याचा काय नियम आहे, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे की जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं वाचावे, जेवढं शक्य आहे तेवढं वाचावे. तुम्हाला रोज एक अध्याय किंवा 2 ओवी किंवा एक ओवी किंवा एक शब्द जरी गुरुचरित्राचा वाचला तर त्याचं फळ आपल्याला भेटत असतं. तुम्ही म्हणणार दादा नियम का बरं नाहीये? नियम म्हणजे साधे नियम असे आहे. नियम म्हणजे काय? आपलं मन स्वच्छ पाहिजे. सकाळच्या वेळेस गुरुचरित्र आपण जेव्हा एकच अध्याय वाचायचा, तुम्ही म्हणणार दादा आम्ही 2 वाचतो, 5 वाचतो, नाही, फक्त एकच अध्याय वाचायचा आहे. एक अध्याय क्रमशः, म्हणजे आज एक अध्याय वाचला तर उद्या दुसरा अध्याय घ्यायचा, नंतर तिसरा अध्याय, असे 52-53 अध्यायापर्यंत वाचायचं. मग त्याचे नियम म्हणजे काय? फक्त आपण आंघोळ करायचं, छानपैकी सवळं असेल ते घालावं, देवासमोर बसावं, गाऊनवर किंवा रात्रीच्या कपड्यावर वाचू नये. साडीवर आपण वाचू शकता, सवळ्यावर आपण वाचू शकतो, दिवा असेल, अगरबत्ती असेल आणि ते वाचायचं. तर मग ते सेवेकरी आजोबा होते, त्यांना विचारलं मी की तुम्ही किती वर्षापासून वाचताय? ते वयाच्या 15व्या वर्षापासून गुरुचरित्राचा रोज एक अध्याय वाचताय. वयाचे 15, आता 87 वर्षाचे. त्यांचा नित्यक्रम आहे, न चुकता, न चुकता. त्यांची पोथी आहे गुरुचरित्राची. रोज सकाळी उठायचं, स्नान करायचं, गुरुचरित्राची पोथी घ्यायची, कालचा अध्याय बघायचा कोणता वाचला, आजचा अध्याय वाचायला सुरुवात करायची. वाचताना फक्त नुसते बोटाने फिरवायचे. आपल्याला गुरुचरित्र समजून घ्यायचंय.
म्हणजे आजच्या दिवसामध्ये काय आहे, म्हणजे ते वयाच्या 15 वर्षापासून वाचताय, आज 87 वय, त्या माणसं थोडं थोडं दिसतं त्यांना, तरी पण त्यांना सगळे अध्याय पाठ म्हणल्यापेक्षा सगळे अध्याय तुम्ही कोणता अध्याय विचारावा, 15वा अध्याय, 16वा अध्याय, 39वा अध्याय, 39वा अध्याय म्हटला की लगेच बाळाचं, 20वा अध्याय, 21वा अध्याय, चौथा अध्याय, सगळे अध्याय त्यांना पाठ आहे. मग त्याच्यामध्ये त्यांचा अनुभव असा होता की रोज एक अध्याय जर नाही वाचला ना मनाला हुरहुरी लागायची, का बरं वाचायचं, का बरं, मन हे व्हायचं. आपण जेव्हा नवीन नवीन अध्याय वाचतो ना, गुरुचरित्र रोज एक अध्याय वाचल्याने काय होतं माहिती का, आपलं मन जे चंचल असतं ते शांत व्हायला सुरुवात होते. सगळ्यात पहिले मन शांत होतं. मन शांत झाल्यानंतर आपल्याला समजतं आपण काय वाचायचंय आणि काय नाही. मन चंचलता कमी होऊन जाती, मनातली भीती कमी होऊन जाती. काही भेटण्यासाठी गुरुचरित्र नाही वाचायचं, म्हणजे माझं हे काम उद्या, ते उद्या, हे उद्या, संकल्प विरहित नित्यसेवा म्हणून रोज एक अध्याय वाचायचं. त्याला कोणतेही नियम नाही, कोणत्याही शास्त्रामध्ये असा नियम नाही, गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, जेवढे जमेल तेवढे वाचावे. 7 दिवसाचं आपण जेव्हा करत असतो ते पारायण करत असतो, ते संकल्प करत असतो. रोज गुरुचरित्र अध्यायामध्ये तुम्हाला पूजा मांडणी करायची गरज नाहीये, तुम्हाला काहीच आवश्यकता नाहीये. पोथी ओपन करायची, रोज एक अध्याय वाचायचा, वाचन झाला पोथी झाकून ठेवून द्यायची, सोपं काम आहे. रोज आपण वाचन केल्याने आपल्याला एक प्रकारची शक्ती भेटते. कोणाला बाहेरची बाधा, करणी बाधा, नजर दोष काही असेल ते निघून जातं. एक महिना रोज जर आपण वाचलं ना, 30 दिवसामध्ये 30 अध्याय वाचन होतं आपले. महिलांचे मासिक धर्म 4 दिवस ते सोडून द्या, 4-5 दिवस सोडून द्या, परत वाचायला सुरुवात करा जिथून संपलं तिथून. आणि एकदा आपल्याला गुरुचरित्र वाचण्याची जर गोडी लागली, ते आजोबा म्हटले की मला अशीच गोडी लागली गुरुचरित्र वाचण्याची. रोज अध्याय, रोज सकाळी उठायचं, स्नान करायचा, रोज एक अध्याय वाचायचा, नंतर शाळा असेल, कॉलेज असेल, ते प्रत्येक वेळा जाऊ लागले. पण रोज अध्याय, एक अध्याय जर वाचल्याने दिवसभरामध्ये त्यांना एनर्जी यायची. गुरुचरित्र सोपं नाहीये, गुरुचरित्र खूप पॉवरफुल आहे. बघा तुम्ही, आपण 7 दिवसामध्ये जेव्हा गुरुचरित्र 7 दिवस वाचतो तर 7 दिवसामध्ये एवढी एनर्जी असते, आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज असतं. तसंच आपण रोज एक अध्याय वाचला तर तुम्हाला एक प्रकारचं चेहऱ्यावर तेज असतं, आपल्या मनातली भीती दूर होती. आणि गुरुचरित्र वाचताना भीती न ठेवता वाचायला पाहिजे. आपण गुरुभक्ती करतोय, गुरूंच्या जवळ जातोय. दुसरा काय, गुरूंच्या जवळ जाण्याचा दुसरा कोणता मार्ग आहे? नामस्मरण. कलियुगामध्ये तर नामस्मरणाला महत्व आहे आणि गुरुचरित्रामध्ये तेच सांगितलं. गुरुचरित्रामध्ये काय सांगितलं? भक्ती, श्रद्धा, आपल्या कर्मावर विश्वास आणि गुरुवर विश्वास. ज्या व्यक्तीचा गुरुवर विश्वास असेल, कळी काळास न भेणे, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही होणार. खूप जण म्हणतात ना, आमची कुंडली खराब आहे, दोष आहे, सगळ्या गोष्टी आहे. तर ह्या सगळ्यावर एकच उपाय म्हणजे सातत्य ठेवून रोज एक अध्याय गुरुचरित्राचा वाचणे. तुम्ही करून बघा. येणाऱ्या जानेवारीपासून, जानेवारी आहे, आपलं हिंदू नववर्ष पाडव्याला असतं, पाश्चिमात्य त्यांचं आहे, पण येणाऱ्या जानेवारीपासून 1 तारखेपासून तुम्ही रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचन करायला घ्या. 365 दिवसामध्ये तुमचे किती पारायण होतील तुम्ही मला अवश्य करून सांगा. प्रॉब्लेमचे 4-5 दिवस सोडून द्यायचे. मग नियम, याचे वाचण्याचे नियम काय आहे? नियम साधे सोपे असे. ब्रह्मचर्य पालनाचा काही नियम नाहीये एक. दुसरं, नॉन व्हेज खायचं नाही. तुम्हाला वाटतंय की आपण त्या दिवशी नॉन व्हेज खाणार आहे, त्या दिवशी वाचायचं नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळं करणार, मग काही काही लोक भ्रमिष्ट पण होऊन जातात, तसं नाही ते. गुरुचरित्र वाचताना शाकाहार घ्यावा. 365 दिवस एक वर्ष तुम्ही संकल्प करा की आम्ही 365 दिवसामध्ये गुरुचरित्र पारायण करणार. महिला पण वाचू शकतात, दिंडोरीपर्यंत वाचा. ज्यांना 7 दिवसाचं जमत नाही ना, होत नाही 7 दिवसाचं, गाणगापूरला जाणं होत नाही, कुठं जाणं होत नाही, तर तुम्ही रोज एक अध्याय वाचणं चालू करून द्या. त्याला कोणतेही नियम नाही, कोणतेही नियम नाही. महिलांनी दिंडोरीपर्यंत पोथी वाचा, पुरुषांनी मोठी वाचली चालेल, दिंडोरीपर्यंत वाचा. फक्त पुरुषांनी नाईट पॅन्टवर किंवा पुरुषांनी जीन्स पॅन्टवर ते गुरुचरित्र वाचू नका किंवा हातात घेऊ नका. तो अति पवित्र ग्रंथ आहे. गुरुचरित्र ग्रंथाची ताकद अशी आहे की ज्या घरामध्ये बाधा असेल, काही असेल, ते सगळं राहतच नाही तिथं बाधा. बाधा थरथर कापता, दत्त महाराजांसमोर कशा उड्या मारता, मुक्ती द्या, मुक्ती द्या, मुक्ती द्या, दत्ता मुक्ती द्या. हे गाणगापूरचं ताकद आहे, दत्त महाराजांची ताकद आहे. मग तीच ताकद गुरुचरित्रामध्ये. ब्रह्मराक्षसाला महाराजांनी हात ठेवून ह्या गोष्टी केलेल्या आहेत, हे लक्षात ठेवा. जो मृत व्यक्ती होता त्यांना त्यांच्या पादुका ठेवल्याने तो व्यक्ती सजीव झाला. ही गुरुचरित्रामधला अनुभव आहे. गुरुचरित्राबद्दल काय सांगू आणि किती सांगू, मला खूप आहे त्याच्यावर. गुरुचरित्राबद्दल तुम्हाला जर वाटत असेल तर मी सिरीज करायला पण तयार आहे.
म्हणजे गुरुचरित्रामध्ये आपण जर विश्वास ठेवून केलं, काही काही लोकांना 10-10 20-20 वर्ष बाळ होत नव्हतं, त्यांनी औदुंबराचं झाडाचं केलं, सेवा केली, बाळ झाला. हे विश्वास आहे. गुरुचरित्र अजून पण चालू आहे, लक्षात ठेवा. ते भेटण्यासाठी गुरुचरित्र नका वाचू. संकल्प करा, हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षता फुल घ्या, पोथी घ्या. आणि मी म्हणतो 1 तारीख खूप लांब आहे, आतापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर आतापासून वाचून घ्या. टोटल 52 दिवसात एक गुरुचरित्र, 53 दिवसात एक गुरुचरित्र होतं. परत पहिल्यापासून पहिला अध्याय वाचायचा. पण जो व्यक्ती रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचेल ना, त्याच्या आजूभोवती महाराजांचं संरक्षण असतं. तुम्हाला शत्रू भय नाही, पीडा भय नाही, कोणतं पीडा कोणताच दोष लागणार नाही तुम्हाला, एवढं लक्षात ठेवा. वाचन करताना मोठ्याने वाचन करायचं, घरामध्ये वाचन व्हायला पाहिजे, आपल्या मुखाने वाचन व्हायला पाहिजे, वाचा सिद्धी प्राप्त होती. जो व्यक्ती पहिला 1 महिना 2 महिने, तुम्हाला 1 महिना 2 महिने जेव्हा वाचन करणार तर आपली चिडचिड कमी होईल, आपला राग कमी होईल, आपला संताप कमी होईल, आपली वाचा सिद्धी प्राप्त होईल आपल्याला होती. मी पण एक पारायण केलं होतं मागच्या वेळेस, पण तेव्हा करून बघितलं होतं मी पण. खूप अडचणी येतात, पण सोपं नाहीये, कोणतीही गोष्ट सोपी नाही, अडचणी येत्या. अडचणीमध्ये मात करून न चुकता वाचायचं असतं आपल्याला. रोजचं रुटीन येते, असं नाही की आपल्याला एकच दिवस करायचंय. रोज उठायचं, स्नान करायचं, आपली नित्य सेवा करायची आणि गुरुक्षेत्राचा एक अध्याय वाचायचा. पण एक दिवस जरी आपण वाचलं नाही तर मनात हुरहुरी भरते आपल्या, आणि ते वाचल्यानंतर आपल्याला एक प्रकारची एनर्जी भेटते, एक प्रकारची ताकद भेटते, घरामध्ये सुख शांती प्राप्त होती. तर त्या आजोबांना विचारलं मी, 15 वर्षापासून तुम्ही करताय, मग काय अनुभव आले? ते म्हटले मला सगळ्या गोष्टी प्राप्त झाल्या. ज्यासी गुरुकृपा होय काही काळास न बेने, त्याला सगळं ईश्वर त्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतं तर काय. तरी 15 वर्षापासून वाचलं, मग 16, 17, 18 त्यांना जॉब लागला, लग्न झालं, मुलं बाळ झाले, संसार सगळा झाला, तरी पण आता 87 वर्ष वय आहे, तरी पण ते आजोबा रोज एक अध्याय आपल्या नित्यप्रमाणे वाचतात. गुरुचरित्राला असे कोणतेही नियम नाहीत रोज एक अध्याय वाचण्याचे. त्यांना गोडी लागली, एक दिवस जर वाचलं नाही मग प्रवासात असल्यावर काय करायचं, दुसऱ्या गावी काय करायचं, ते सोबत घेऊन जातात. सोबत आपला मोबाईल कसा सोबत नेतो आपण, मोबाईल असेल, पाकिट असेल, कपडे असेल, ब्रश असेल, तसं ते गुरुचरित्र सोबत घेऊन जायचे, तिथं वाचायचे. पण ते गुरुचरित्र सोडत नव्हते, अजून पण सोडत नाही. ते प्रवास करतात, ते पुणे असेल, मुंबई असेल, जातात ते.
तरी पण ते गुरुचरित्र वाचणं सोडत नाही. याच्यामध्ये असं होईल, महिला म्हणतील दादा आम्हाला मग सकाळच्या वेळेस जमत नाही, आम्ही कधीपर्यंत वाचायचं? तुम्ही दुपारी 12 वाजेपर्यंत गुरुचरित्र वाचा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त खाऊन पिऊन वाचू नका. महिलांनी 12 वाजेपर्यंत वाचा, सगळं काम करा, प्रपंच करून परमार्थ करायचा, सगळं काम करायचं, 12 वाजेपर्यंत वाचा. वाचताना मोठ्याने वाचा. एकच अध्याय आपल्याला वाचायचा आहे, त्याच्यामुळे तो अध्याय समजून घ्या. तोडकं मोडकं जसं म्हणता येईल तसं वाचता येईल तसं वाचा, पण त्याच्यामध्ये एक प्रकारची ताकद आहे. आणि जर तुम्ही रोज गुरुचरित्र वाचला ना, आपले 6-6 महिन्याला सप्ताह असता बा, स्वामी पुण्यतिथी आणि दत्त जन्मोत्सव, दत्त जयंती. स्वामी पुण्यतिथी आता कधी आहे? स्वामी पुण्यतिथी एप्रिलमध्ये. तिथपर्यंत तुमचे गुरुचरित्राचे किती पारायण होतील विचार करा. फक्त आपण केलेली सेवा कोणाला सांगायची नाही. आणि रोज एक अध्याय जर आपण वाचला त्याची ताकद खूप आहे. तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि ज्यांनी रोज एक अध्याय वाचत असेल त्यांनी त्यांचा अनुभव मला कमेंट करून सांगा, म्हणजे इतरांना पण चांगलं होईल. त्या आजोबांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज होतं. असे तरुणपणी जसे वाटतं ना, तटक माणूस होता, ताट अजून काहीच वाटत नाही. ते म्हणजे ही गुरुचरित्राची ताकद आहे. त्यांना असं वाटतंय की त्यांचे गुरु दत्त महाराज त्यांच्या सोबत असतात. बरोबर आहे ना? रोज एक अध्याय तुम्ही वाचताय, त्या अध्याय वाचल्यानंतर तो अध्याय दिवसभर तुमच्या डोक्यामध्ये असतो. असा अध्याय वाचायचा दिवसभर. गुरुकृपा म्हणजे बघा तुम्ही दीपकाची जर गोष्ट बघितली किंवा अर्थ बघितला त्या अध्यायामध्ये, त्यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवता आशीर्वाद देण्यासाठी आले. देवच स्वतः आशीर्वाद देण्यासाठी आले की तुम्ही गुरूंची सेवा केली त्याच्यामुळे तुम्हाला आशीर्वाद देतो. दीपक म्हटला की मी तुम्हाला भजत नाही, ब्रह्मा विष्णू महेश तुम्हाला भजत नाही, मी फक्त गुरूंची सेवा करतो. देव तुमच्यासाठी आले, विचार करा. म्हणून कलियुगामध्ये गुरुचरित्र हे रोज एक अध्यायाला कोणताही नियम नाही, तुम्ही आतापासून चालू करून द्या. मी तर म्हणतो आपल्याला उशिरा कळलं असं समजा, अजून खूप आहे, खूप जण रोज एक अध्याय वाचतात आणि त्यांचे किती पटीने पारायण झाले असेल, त्यांचे एक प्रकारचं तेज असतं आणि त्यांच्या आजूबाजू एक संरक्षण असतं. आपल्या दत्त महाराजांना ओळखण्यासाठी गुरुचरित्र वाचा आणि नियमाचा जास्त बहु न भीता गुरुचरित्र वाचा. अजून एक गोष्ट आहे, न भीता. खूप जण काय करता, घाबरता. न घाबरता महाराजांना म्हणायचं, महाराज तुम्ही करून घ्या, महाराजांवर भार द्या. आपण कोण नाही, आपण एवढं काही ज्ञानी नाहीये. महाराजांनी ज्याला ज्ञान नाही त्याला विद्वान पंडित केलं होतं, हे लक्षात द्या. हेच गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. ज्याला ज्ञान नाही ना त्याला विद्वान पंडित केलं. जो म्हटलं मी अतिज्ञानी आहे, महाराजांनी पाणी टाकायला लावलं डोक्यावर, नॉर्मल व्यक्ती झाला. म्हणजे महाराज साध्या व्यक्तीला ज्ञानी बनू शकता. आणि जो साधा मनुष्य फक्त श्रीपादांना दर्शन करायचा, महाराजांनी त्याला राजा केला. विचार करा, म्हणजे अजून पण चालू आहे हा, अजून खूप जण आहे ते महाराजांची रोज सेवा करता. महाराज त्यांना कुठल्या कुठे पाठवून देता. माझं मत असंच आहे, महाराजांनी खूप खूप सेवा करून घेतली, खूप खूप सेवा महाराजांनी सगळ्या गोष्टी करून घेतल्या. आता मी जे तुम्हाला बोलतोय हे पण महाराजच शक्ती देता मला. तरी माझी एवढी बुद्धी नाहीये, एवढी माझी कुवत नाही आणि मी एवढं बोलू पण शकत नाही. मला जर तुम्ही प्रत्यक्ष बोलाल ना, मी 2 मिनिटच बोलतो फक्त, जास्त नाही बोलू शकत नाही. मी तुमच्यासोबत का बरं बोलतोय, कारण की महाराजांची काहीतरी असेल, हे सगळ्यांनी सेवा करावी हे मला आतून वाटतं. तुम्हाला जर इच्छा असेल मग कमेंट करून सांगावं. गुरुचरित्राबद्दल सिरीज मला वाटतं करूया. आणि मनातली भीती दूर करा, वाचायचं, महाराज सर्वस्व देत असतात आपल्याला. म्हणून कोण कोण गुरुचरित्र रोज एक अध्याय वाचणार आहे मला अवश्य कमेंट करून सांगा. झालेली सेवा मी महाराजांची रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.